सोलापूरच्या जय जाधवची ऑनलाईन रमीमुळे आयुष्याची वाताहत झाली असून चौऱ्याऐंशी लाख रुपयांचं कर्ज डोक्यावर आहे.
ऑनलाईन जुगाराच्या विळख्यात अडकलेल्या सोलापूरच्या जय जाधव या तरुणाची कहाणी आज अनेकांकरता गंभीर इशारा ठरत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नोकरी करत असताना ऑनलाईन रमी गेम खेळण्याच्या व्यसनानं जयचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. सुरुवातीला केवळ छंद म्हणून सुरू केलेला ऑनलाईन रमीचा खेळ हळूहळू व्यसनात बदलला. जयनं सुरुवातीच्या टप्प्यात तब्बल तेवीस लाख रुपये गमावले, पण त्यावरच तो थांबला नाही. खेळ जिंकून पैसे परत मिळू शकतो या भ्रमात त्यानं कुटुंबाची जमीन आणि वाहन गहाण ठेवून कर्ज घेतलं. हे कर्ज वाढत जाऊन त्यावर चौऱ्याऐंशी लाख रुपयांचं ओझं एकत्रित झालं. या सगळ्या प्रकरणाचा जयवर प्रचंड मानसिक ताण निर्माण झाला. त्याचं सामाजिक, आर्थिक, मानसिक जीवन पूर्णपणे कोलमडून गेलं. आज तो एक धोक्याचा इशारा देणारा उदाहरण ठरतो आहे. डिजिटल जुगाराचा विळखा किती भयानक ठरू शकतो. ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली चालणारे जुगाराचे अड्डे, रमीसारखे free to play, pay to wins games अनेक तरुणांना आपलं आयुष्य गमवायला भाग पाडत आहेत. या संदर्भात शासन आणि पालक यांना जागरूक राहण्याची गरज आहे. जय जाधवसारख्या प्रकरणामुळे ऑनलाईन रमी खेळ की सापळा असा प्रश्न उपस्थित होत आहे.